गडचिरोलीचे पालकमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा संवेदनशीलपणा परत एकदा दिसून आला आहे. गडचिरोलीच्या अतिदुर्गम भागातील सुनील पुंगाटी या सतरा वर्षीय मुलाची प्रकृती चिंताजनक असल्याने नागपूरच्या एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी त्याच्या आईवडिलांनी त्याला दाखल केलं. मात्र आईवडिलांकडे उपचारासाठी पैसे नसल्याने मुलाच्या आईने मंगळसूत्र विकून एक लाख रुपये रुग्णालयाकडे जमा केले. मात्र उपचारासाठी आणखीन रक्कम हवी होती. तसंच त्यांना मुलाची देखभाल करत असताना खाण्यासाठी पैसे उपलब्ध नव्हते. एका मेसेजद्वारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना काल रात्री ही माहिती समजल्यानंतर त्यांनी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाचे प्रमुख असलेले रामेश्वर यांना तात्काळ मोफत उपचारासाठी कारवाई करण्याचे निर्देश दिले. त्यातून भामरागडच्या त्या अतिदुर्गम भागातील सुनील पुंगाटीवर नागपूरच्या खासगी रुग्णालयात आता पूर्णपणे मोफत आणि चांगले उपचार सुरू आहेत. तसेच मंगळसूत्र विकून भरलेले एक लाख रुपयेही त्यांना परत मिळणार आहेत. एका मेसेजवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ कारवाई करून त्यांच्यातील संवेदनशीलपणा आणि कारवाईसाठी असलेली तत्परता दाखवून दिली आहे.